पक्षाबद्दल विचारला असता हे माझे की फेरे माझे असते तर त्यांनी त्यांच्या पक्षाचं चांगलं काम केले आहे मात्र अंबादास दानवे यांना गुणदाब झाला आहे त्यामुळे ते मोठे झाले आहेत त्यामुळे मला बोलत विचार नाही धंदा लोकांनाही धंदा म्हणजे प्रत्यक्षात त्या ठिकाणी

त्यांनी मला त्यांच्याकडनं एकच अपेक्षा आहे तुम्हाला एक मुद्दत त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी खरोखर मोठं केलं हे संजय शिंदे त्यांनी मला रस्त्यात मोठं भेटले तुम्हाला प्रयत्न केला त्यांनी त्यांना समजून सांगितलं

पकडा पकडा त्यांचा कसं मिळते नशिबात असेल मिळत आहे आमच्या लक्षपत नाही आमच्या लक्षपात जे काय आलं ते आम्ही पक्षासाठी खर्च केलेला आहे जनतेसाठी खर्च केलेला आहे धार्मिकतेसाठी खर्च केलेला आहे पण बाकीचं आमच्याकडे तसं काही नाही आणि म्हणून मी या ठिकाणी मुद्दाम सांगेन की आपण कोणाची अपेक्षा ज्यांच्या असेल त्यांना मिळत आहे परमिशन देतो त्यांना आम्हाला परमिशन देत असेल म्हणून त्या ठिकाणी आम्ही काही आम्ही सत्य राहतो शांत राहतो असं म्हणाले की राजीव शिंदे तुमच्यावर केला काम केलं मग संजय शिरसाट म्हणले की अशी जी माणसं आहेत पक्षात येतात तिकीट घेतात निवडणूक लढवतात मग परत निघून जातात ते काही रात्री कळलं असावं आधीच आता कळलं ना मला मला कळलं मी त्याच वेळेस म्हणत होतो की राजीव शिंदे हात टिकणार नाहीये राजू राजू शिंदे हा ज्यावेळेस त्याचा प्रचार नाही केला तुझरी म्हणत असेल राजू शिंदे की त्यांना याच बजाज नगर पंचने प्रचार केला भाषण केले खूप आश्चर्य केले माझ्या ना इकडे पण भाषण केले सगळीकडे त्या ज्या ठिकाणी पुन्हा त्यांना त्याच्यावर फॉर्म भरले घेतो पुन्हा त्यांना त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बजावण्यात आणि अडीच हजार लोकांना मी फोन केला त्यासाठी त्याचे ते दोन तीन माणसं सचिन खडवा वगैरे माझ्या सोबत बसले होते सचिन तेवढा राईट हँड आहे ते सगळे बसले होते त्यांच्या समोर फोन लावा ते मला म्हणाले साहेब आता यांना लावा आता यांना लावा आता यांना लावा मला लावा मग ते फोटो आहे का चुकीचा असा खोट्या माणूस जो असतो पुढे ते यशस्वी होत नाही त्यांनी खूप ब्लॅकमेलिंग केली आमच्या संघटनेवर आणि महानगरपालिकेच्या पाण्याची योजना जी होऊ दिली नाही त्यांनी मी कशाला मदत करू मी माझ्या पक्षाच्या उमेदवार जोईश का मला मला आवडत नसला तरी मला तो उमेदवार आवडत नसला तरी पक्षाचा आदेश म्हणून मी काम करतो मी त्याचं काम केलं पण हे असे डोकं असेच आहे मी त्या ठिकाणी एकदा विकास जैन असंच विकास जैनला तिकीट दिलं साहेबांनी आणि मी प्रदीप देसालसाठी मागे लागलो होतो की प्रदीप देशला तुम्ही तिकीट द्या तर ते नाही झालं मग शेवटी माझ्याकडे सकाळी आला तो म्हणजे ठीक आहे बाबा म्हणून तुझं काम करा आणि त्यांचं काम केलं तरी त्यांनी असंच साहेबांना सांगितलं की त्यांनी आपण काम नाही केलं माझ्या त्या एका भाजपचा कार्यकर्ता होता त्या तो आता करतो आणि फक्त असं जर असेल तर लोक काय करतात माझा यांचा अजून काय रेकॉर्ड आपण काय काम करायचा अशा लोकांना त्या ठिकाणी काहीतरी पूजा करायची आणि म्हणून मला हे असे असे लोक आवडत नाही आणि म्हणून त्यांना जे काही वर आणतात ज्यांना जे आपले नाही आहेत त्यांना आणून त्या ठिकाणी जे आपले जे आपले होते त्याला बाजूला बाजू न माझ्या मुलासाठी मी कधी मागितलं नाही मी त्या बाळू कोर्ट साठी मागितलं होतं बाळासाहेब कोर्ट साठी बाळासाहेब कोर्ट साठी मागितलं होतं विनायक राऊत सुद्धा बोलले होते बाळासाहेब तिकीट दिलं पाहिजे असं म्हणलं पण यांनी आणून तिकून आणलं आणि काय गोळ केला काय ऍडजस्टमेंट केली ते केलं ते त्याने आणि म्हणून हे तिघही पडले त्याच्या जे जे जिल्ह्यात एकही आमदारने आला हे त्याचा पाय कोण आहे त्याच्यानंतर खासदार पण नाही आला ही कुठली पद्धत आहे ही कुठली पद्धत आहे पक्षाचं काम त्या ठिकाणी कडून आपण लोकांच्या हातापाय पडून आपले उमेदवार निवडून आणले पाहिजे ही भूमिका मांडली पाहिजे आजकाल त्याचे राहिले नाही तर भेटला तो त्यांनी हं असते काय तर ते मी माझ्या मुलाची लगतो मुलाची लगेच माझ्या हि लग्न आपण तुम्ही मग ते म्हणजे काय हे का त्याच्यानंतर अजिबात नाही उद्धव साहेबांनी ज्यावेळेस आम्हाला बसवलं होतं आमची सगळ्या संभाजची टीम आली होती त्यावेळेस एका म्हणजे एका कार्यक्रम पदाधिकाऱ्यांनी म्हणजेच श्रीमंत भाऊ तुपे सांगितलं या दोघांना एकत्र करा मग श्रीमंत भाऊ साहेबांनी स्पष्ट सांगितलं हेरे साहेबांचं माझ्यावर सोडा आणि यांचं त्यांच्या आईवर सोडा मी सांगितलं हे म्हणजे आम्ही कोण नाही आणि मग बोललो फक्त नाही आम्ही आता एकत्र त्याच्यानंतर तो कधी बायशे बोलला नाही अंबादास दानवे हे माझे का मला म्हणजे मला अपमान करतात माहित नाही माझ्याबद्दल त्यांच्या मनात काय एकदम आहे चंद्रकांत खेरेने मोठे केलं त्यांना चंद्रकांत खेरेने साहेबांकडे घेऊन गेले चंद्रकांत खेरेंनी खेरे मोठं केलं आता मोठं केल्यानंतर परत त्या ठिकाणी जर असं बोलत असेल तर परमेश्वर त्यांना टकला याची तक्रार तुम्ही वरिष्ठांकडे केलेली आहे की इकडे सगळे तुमच्याकडे आपत असताना असं तुम्हाला उपेक्षित ठेवत आहे करताय करत आहे तुम्हाला त्रास देत मग संजय शिरसाठी तुम्हाला ऑफर दिली आहे की चंद्रकांत खैरेंसाठी माझ्या पक्षाची दारू पुढे शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा कडवण शिवसेने कडवण इतकं मी साहेबांच्या बरोबर होतो जे साहेबांनी मला इतकं शिकवलं मला मोठं केलं मी त्यांना का सोडणार मी माननीय उद्धवजी का सोडणार माननीय उद्धवजी हे माझे नेते आहेत आणि मग त्यांना मी का सोडणार मी हे कधी पाप करत नाही भले मला काही मिळो ना मिळव मी मात्र मी कत्र शिवसेनेत मान्य बाळासाहेब ठाकरे सर्व शिवसेनेत राहील आणि मरे पण राहणार मरेपर्यंत राहणार आमदार पत्नीच्या मृत्यूनंतर आता दोन्ही शिवसेना मुंबईमध्ये आमने सामने आलेले आहेत दोन दोन दोन्ही शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आक्रमक झालेले दोन्ही कार्यकर्ते ज्या कारवाई करण्यात यावी त्या रुग्णालयावरती बोलून त्याच्याबद्दल माहित नाही हा ओके सर